उल्हासनगर मधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे आधी त्याने फेसबुकवर तरुणीशी मैत्री केली त्यानंतर तिचा विश्वास संपादन करून तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि इथेच या तरुणीचा विश्वासघात झाला आरोपीने तरुणीशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतानाचे व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद केले त्यानंतर त्याने ब्लॅकमेलिंग करून तरुणीला बळजबरीने लग्न करण्यास भाग पाडले तसेच व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देखील आरोपीने दिली पीडितेला तिच्या वडिलांकडून पैसे आणण्यासाठी शारीरिक आणि मानसिक त्रास देखील दिल्याचा आरोप पीडित तरुणीने आपल्या तक्रारीत केला आहे सत्तावीस वर्षीय तरुणीने अखेर उल्हासनगर न्यायालयात धाव घेत आपली कैफियत मांडली न्यायालयाने या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसांना तरुणीचा पती सुनील हिरानंदानी आणि इतर पाच सदस्यांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिलेत या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात आरोपी सुनील हिरानंदानी आणि त्याच्या पाच सदस्यांवर गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे अशी माहिती विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांनी दिली विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक सत्तावीस वर्षाची महिला आहे तिची फेसबुक वरून मार्च दोन हजार एकवीसमध्ये मध्ये एका मुलाशी ओळख झाली त्याच्यानंतर त्याचे मैत्रीत रूपांतर झाले त्यानंतर सदर मुलाने तिला मैत्रीतून एका उल्हासनगर तीनमधील डॉल्फेंट क्लब लॉजवरती नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित केले आणि त्याचा व्हिडिओ घेतला आणि त्या व्हिडिओद्वारे ते व्हायरल करील याची धमकी देऊन तिच्याबरोबर पुन्हा तिला त्याच्याशी लग्न करण्यास भाग पाडले लग्न झाल्यानंतर त्या मुलाने आणि त्याच्या नातेवाईकांनी सासरकरच्या मंडळ अनेक व्यक्तींनी सा सासू असेल ननंद असेल इतरांनी मिळून तिला तिच्या वडिलांकून पैसे आणण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे शारीरिक व मानसिक त्रास दिला त्याच्यामध्ये त्याला वेगवेगळ्या प्रकारे दुखापतसुद्धा केलेली आहे काही रक्कम घरच्यांकडून काही वस्तू आणि पैसेसुद्धा आणायला भाग पाडलेले आहे या सर्व गोष्टीबाबत सदर महिलेने मान्य उल्हास कोर्टामध्ये मा तक्रार दिली रिया दिली आणि मान्य न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पिठ्ठल पोलिसांनी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक गौडे करत असून त्याबाबत तपास चालू आहे